आपला नेता हा सर्वोच्च पदावर विराजमान व्हावा हे प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते. त्यासाठी काही कार्यकर्ते वेगळंच धाडस करून जातात. अजित पवारांच्या कार्यकर्त्याचं वेडं धाडस पाहायला मिळालं आहे. चक्क आठशे फुटांवरून आपला तीस फुटी बॅनर झळकवलेला आहे. Ajit Pawar मुख्यमंत्री व्हावेत या इच्छेतून हे साहस केलंय. Ajit Pawar मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा त्याच्या समर्थकांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. नागफणी कडा हा पुणे जिल्ह्यातील लोणावळा लगतच्या घनदाट जंगलातील खड्या कातळ खडकाचा चढाईचा अतिशय दुर्गम आणि कठीण आहे. असा हा कठीण असलेल्या या कड्यावर गिर्यारोहकानं आपला गिर्यारोहकाचा अनुभव आणि सुरक्षित साधनांच्या साहसाशिवाय या इथं चढाई जी आहे ती फार अवघड मानली जाते. मात्र या कार्यकर्त्यानं इथं वेडं धाडस केलेलं आहे.